नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. समाजात आपली किंमत वाढवायची असेल तर या काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कायम इतरांचा विचार करणे थांबवा आणि स्वतःच्या आनंदासाठी जगायला शिका. नेहमी इतरांशी बोलताना मोजकेच आणि व्यवस्थितरित्या बोला. आपल्या आयुष्यातील सर्व निगेटिव्ह आणि विषारी लोकांपासून कायम दूर राहण्याचा प्रयत्न करा. नेहमी अशा लोकांसोबत राहा किंवा मैत्री करा ज्यांना नाते टिकवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करावा लागत नाही, जे फक्त तुमचा चेहरा बघत नाहीत तर ते मनही बघतात. स्वतःला महत्त्व द्या, कधीही स्वतःला कमजोर मानू नका. आपले दुःख लोकांना सांगत बसत जाऊ नका. तुमच्या पर्सनल गोष्टी इतरांशी शेअर करू नका. नेहमी इतरांसाठी उपस्थित राहू नका, अर्थात स्वतःला बिझी ठेवत जा. जीवनामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा नेहमी प्रयत्न असू द्या. त्याच व्यक्तीची काळजी घ्या जे काळजीपात्र आहेत, कारण प्रत्येकाला खुश ठेवायला आपण जोकर नाही आहोत. तुमच्यासोबत कायम राहण्यासाठी कोणत्याही व्यक्तीसमोर कधी हात जोडू नका, कारण जी खरंच चांगली असतात त्यांना तुमची किंमत असते. ज्या गोष्टी स्वतःहून आपल्याला कोणी सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे तर चुकूनही जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाची इच्छाच नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व हे कमी करून घेऊ नका. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांसोबत वागा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.